मित्र जय भीम एकीकडं देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती सुरू आहे आणि अशा मध्ये दुसरीकडे सन्माननीय पंतप्रधान यांनी मागेल त्याला घरकुल मागेल त्याला गायगोठा मागेल त्याला विहीर म्हणून देऊ म्हणून सांगितलंय आणि मग अशा मध्ये सहा महिन्यापूर्वी काही गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचे नावं घरकुल यादीमध्ये आले आणि मग त्यांनी घरकुल बांधले पाण्या पावसाचं वाऱ्या वावदानाचं कुडाचं पत्राचं घर उडून जाऊ नये म्हणून त्यांनी घरकुलं बांधले आता इंजिनियर म्हणत मला बिसमीट पाहिजे नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे मला स्लॅब टाकताना फोटो पाहिजे नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे आता हे पंचवीस हजार कुठून द्यायचे घरकुल यादीमध्ये मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं व्याजाला पैसा काढलं कर्जाला पैसा काढलं घर उभं राहिलं अजून चार महिने झाले आता इंजिनियर फोटो करायला येत आणि म्हणतय आम्हाला पंचवीस हजार पाहिजे नाहीतर नवीन बिस्किट बांधा नाहीतर नवीन स्लॅब टाका आता शेतकऱ्याचं कमड मोडण्याचं काम या ठिकाणी चालू आहे आता आमच्या लोकांकडे पैसे राहिले नाही म्हणून आम्ही इथं भीक मागणार आहे आणि भीक मागून विभागीय आयुक्त कलेक्टर आणि या ठिकाणी सीओ ला देणार आहे आमच्या बीडीओ मॅडम ला देणार आहे आणि सर्वात आधी आपण भीक मागणार आहे तहसीलच्या बाहेर मग पोलीस स्टेशनला आणि मग आपण हे पैसे बीडीओ ला नेऊन देणार आहे बाय बाप चला बघू शेतकऱ्याला कोण पैसा देत अरे घर देत का घर આપણે અરે વા દુ બાબુ દોઢ રૂપિયા દા ભાઉન પૈસા દોઢ રૂપિયા દોઢ રૂપાય नाहीये सर अरे आपले विस्ताराधिकारी आली पैसे दिले का पैसा वावर आलं का विचार बाबा दोन रुपये देत का इंजिनिअरला विभागी ऐकताना सीओला दोन रुपये देत का बाबा झरपूर राहणार शेतकऱ्यांना मदत करतो का बाबा आत्महत्या केली त्याची राख देखील आणली आहे शेतकऱ्याच्या टाळीवरची राख घेऊन आला राख हे अधिकाऱ्याचे फोटो भरत नाही सरकार आम्हाला घरकुल देते मात्र इंजिनियर म्हणते पैसे लागते पैसे पूर्ण तालुक्यामध्ये असा घोळ आहे ते रोजगार सेवकाला मिळून हा भ्रष्टाचार चालू आहे आणि वारंवार भ्रष्टाचाराचा कमड्याचा काम आम्ही करत आहे मात्र तरी सुद्धा हे आम्हाला काही जमन आणि हे गावातल्या लोकांना पैसे वागत आमदार साहेब आमचे बसले आणि इथं प्रशासक चालू आहे तहसील पंचायत समितीला आणि मनमानी कारभार इथं का चालू आहे व्हिडिओला सांगितलं सिओला सांगितलं कोणी घर पैसे काढून द्यायला तयार नाही आता आपण या तहसील मध्ये पैसे मागून अर्धे पैसे सिओला देऊ साधे पैसे विभागीय आयुक्त ला देऊ साधे पैसे कलेक्टर ला देऊ साधे पैसे एस पी कुठं गेले बाजू झाला ना झालं काय सर देता का दोन रुपये सर घरपुला इंजिनिअर पैसे वापरायला सर द्यायला दोन रुपये द्या सर द्या गरी पे शेतकरी घरी वयाव सर द्या पैसे वापरायला पंचवीस हजार रुपये द्याव सर द्याव घर बांधलं सर द्या हो पैसे द्याव घरकुलाला दोन रुपये द्या सर सर द्या लागले दोन रुपये द्या सर द्या द्या दोन रुपये द्याव द्यावला गरीबांचे द्याव सर पैसे नाही शेतकऱ्याला द्याव सर तुम्ही द्याव सर दोन रुपये इंजिनियर ला पंचवीस हजार लागते सर द्या शेतकऱ्याला सर नाही तुम्ही दोन रुपये द्याव सर इंजिनिअरला द्याव सर पैसे हे देशाच्या सैनिक परायला आणि हे पैसे मागायला भेटणार आपल्याला कोणा दे पैसे दिले भाऊ इकडे तहसील मध्ये कोणी पैसे दिले आपल्याला गरीब शेतकऱ्याला पैसे दिले भाऊ आपल्याला आपण आता सीओला देऊ व्हिडिओला पण देऊ आणि विभागीय आयुक्तला पण देऊ आता आपण पोलीस स्टेशनला साहेबाला आपण आता भीक मागू या ठिकाणी आणि आपल्या शेतकऱ्याचे पैसे या बीडीओ मॅडमला देऊ आपण सीओला देऊ आणि विभागीय आयुक्ताला देखील आपण या ठिकाणी देऊ दे रहे दो रूपए दे दे भाई अरे इंजीनियर को लग रहे भाई गए भाई इंजीनियर मांग रहा है यार दे दे यार। यारे <laughs> भाई वीडियो मांग रहा है यार पैसे दे दे भाई दो रूपए तुम्हारे में घर नहीं आया क्या मांग रहे पैसे मांग रहे ना अरे दे दो यार नकलो को दो दो रुपए इंजीनियर मांग रहे दे दो साहेबाला त्याच्यातले पैसे थोडेफार देऊ अजून भीक मागून एवढे मोठे जमा झालेले आहे बघा भाऊ दोन रुपये देत का भाऊ इंजिनियरला भाऊ घरकुलवाल्या भाऊ देता का दोन रुपये भाऊ देता का दोन रुपये देत का भाऊ इंजिनियरला द्यायचे भाऊ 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 अरे घरकुल मागा लागलं पैसे मागा लागले घरकुलसाठी इंजिनीचा ऑर्डर येणार भाऊ पैसे नाही तर भाऊ तुमचा पाया पडतो शेतकऱ्यांसाठी द्यायला लागले भाऊ धन्यवाद भाऊ दहा रुपये दिले भाऊ पाया पडतो धन्यवाद भाऊ दहा रुपये भाऊ द्यायला लागले दहा रुपये इंजिनियर आपला घरकुलवाला इंजिनियर रोजगार सेवकासोबत मिळून पैसे मागत ते सीओ आपलं सीओ त्याच्यावर लक्ष ठेवत नाही ते आणि ते व्हिडिओ आणि विस्तार अधिकारी आणि आपले विभागीय आयुक्त आणि आपल्या पोलीस डिपार्टमेंट પૈસા માગું કા દોઢ રૂપે ગરકુલાયરલા દે છે માય દેતા કાશ્મિયર લે છે માય એ દોઢ રૂપિયા દેતા કા મા હા ગરકુલા પૈસા घरकुल बांधलं मोदींना दिलं माय आणि आता ते म्हणते मला पुन्हा वीस मिनिटला फोटो लागतो म्हणतो माय नाही तर वीस हजार द्या म्हणतो माय आता देतो ना जमा करून कमी ना हा ना माय हो देत का वीस रुपये देतं का दहा रुपये दे चाचा इंजीनियर को लग रहे चेचा चाहा इंजीनियर को लग रहे चाचा घरपुर का पैसा तो मांग रहे हैं चाचा वो सलाहदारी डालिए चाचा अभी बिस्कट का फोटो मांग रहे हैं चाचा नहीं तो पच्चीस हजार मांग रहे चचा दे रहे क्या अरे दो, दो, दो रुपए दे रहे यार दे दो यार दो रुपए चैचा दे दो यारे क्या हाँ दे दो यार पैसे मांग रहे यार इंजीनियर लोग यार बना रहे देता मेल पोलीस स्टेशन कोता का भाऊ <laughs> दोन रुपये देतात का भाऊ इंजिनियरला लिहायचे ना भाऊ વિડીયો ન્યાય છે ભાઉન રૂપિયા ગણપુલાય ભાઉ ગણપુલા પૈસા પૈસા અરે દરે પૈસા पैसे अरे कोणी पैसे देत नाही भाऊ गरीबाला पोलीस स्टेशन आहे आपण निरीक्षक साहेबांडनं आता घेऊ पाचशे रुपये घेऊ इंजिनिअर ना द्यायला पाचशे रुपये घेऊ मोठ्या साहेबा कडनं छोट्या छोट्या साहेबांडनं दहा दहा रुपये घेऊ जिल्ह्यामध्ये घरकुला पैसे मागून राहिले आणि खुर्चीवर बसले भाऊ मतदान घेऊ ते आमच्या पंचायत समिती कार्यालय आहे आणि आपण आता पोलीस स्टेशनला बाबा द्यायला लागले भाऊ इंजिनियरच्या नावानं द्यायला लागले भाऊ दोन रुपये देता का भाऊ इंजिनियरला दोन रुपये देता का सीओला विभागायुक्तला दोन रुपये देत भाऊ घरकुलाचे पैसे मागून आला भाऊ बीस फोटो नाही म्हणता भाऊ ना लागतो फोटो नाही म्हणता भाऊ आणि शेतकऱ्यांना घरकुल मांडला भाऊ भाऊ देता का दहा रुपये भाऊ ते भाऊ दहा रुपये धन्यवाद भाऊ धन्यवाद अरे पोलिसाकडे मागतो भाऊ भीक शिक पोलिसाकडे मागतो भाऊ जर शिकू पाणी नाही भाऊ पैसे मागतं पैसे इंजिनियर पाणी नाही घेत पैसे घेतय पैसे मागत इंजिनियर पोलीस स्टेशन आलेलं आहे आपण आता निरीक्षक साहेबाला मागू आपल्याकडे आता हे मला वाटतं साठ सत्तर रुपये जमा झालेले आहे उद्या बीन मागून देऊन टाकू आपण सगळे पैसे फोटो तुम्ही पैसे द्या ठिकाणी आपण आता फुलंब्री इकडे पोलीस स्टेशन दाखव भाऊ सगळ्याला दाखव पोलीस स्टेशन इंजिनियर पैसे वापरायला सर आणि श्राफ टाकवा ला साहेब सर साहेब आहे साहेब नाही मी इथं बसतो साहेब मी पर्यंत पैसे वापरायला ते गरपुलाचे इंजिनियर व्हिडिओला देऊ शिओला देऊ कलेक्टरला देऊ विभागीय आयुक्तला आपण देवायचं याच्यातून ते बघा भीक मागून जमा केलंय सर मी एवढं एवढं भीक मागलं सर आणि ही राख आहे ना सर शेतकऱ्याच्या त्याच्या राखीचा लोणी आहे सर त्याला अधिकाऱ्यांना देऊ शरव आहे का साहेब आहे का कोणी कोणी आहे का साहेब सर आहे का कोणी आहे का सर तुम्ही जा सर तुम्ही जा सर दोन जा सर ने? पैसे वापरायला सर दोन रुपये द्या सर तुमच्याकडे नाही कोणाकडे जायचं सांगा सर द्या सर दोन रुपये द्या दोन रुपये नाही ना सर कधी सर द्या की आले आले साहेब सर कुला इंजिनी पैसे वापरेल सर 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 द्या सर दोन रुपये द्या सर गरी मला शेतकऱ्याला द्यावं सर द्या सर पैसे मागू लागले सर इंजिनियर व्हिडीओला देऊ सर आपण सिओला देऊ सर द्या सर सर स्ला फोटो लागतो नाही तर पैसे नाही नाही सर द्या सर माझं झालंय सर अजून मला पैसे लागत सर द्यावं सर मीच मागतो सर सर द्या सर मी द्या इंजिनिअरला देतो सर व्हिडिओला देतो सर सिओला देतो सर द्या सर दोन रुपये द्या सर तुमच्याकडं नाही यायचं तर कुठं जायचं सर राख माहितीये का सर या हे शेतकऱ्याची आगाची झाडे नाही सर कस झाले माझ्या नाही आलं अजून तालुक्यात उठले म्हटलं बिसमीट बांधलंय ना सर बिसमिट बांधलं ना घरावर स्लाब पंचवीस हजार म्हणते हे काय म्हणते भिकाऱ्यासाठी भीक मागून द्यायला लागलो सर तुम्ही देशाची सेवा करता सर जेव्हा देशावर सीमेवर मारायला लागले आणि हे खायला लागले सर सर दोन रुपये जास्त बसतो सर मी

कंप्लेंट करत आंदोलन केलं शिवला आता यादी नाव आलं सर मग नाव आल्यावर शेतकऱ्याने घर बांधलं वाऱ्या वाजाराचं पावसाच होत आता म्हणजे वीस मिनिटं लागते वीस मिनट असलं तर पैसे निघून जायचं निघत नाही फोटो काढत नाही म्हणते शेतकरी अवस्थेत किती किती दहा वर शेतकरी आता भ्रष्टाचार चालू आहे सर आणि म्हणतोय कोणाकडे जायचं नाही निघत पंचायत समिती हा कसं दिलं सर करू अरेच तुझ्या अर्ज दिला पोलीस स्टेशन कधी तुम्हाला अर्ज देऊन काय फायदा सर तू इथं प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे का पैसे बी सर मॅडमला ना बेडशीट घ्या भेटलो मॅडमला रोज भेटलोय तिथं जाऊन झोपलो मी दिवसभर मॅडमला स्टेप बाय स्टेप ते पैसे हे करत असतील ना त्याबद्दल वाट नाही परंतु एक मार्ग आहे का व्हिडिओला काय व्हिडिओला म्हणा तुमचे काही तुमचे जे काही असतील ना जे स्टेप बाय स्टेप तुम्ही पैसे वगैरे हे करता फक्त प्रोसिजर करा बाकी काही नाही ठीक आहे बरं भाऊ बस झालं साहेबांनी सांगितला मार्ग बंद करा आपण एवढे नेऊन नेऊन एवढ्या पैसे व्हिडिओला देतो नेऊन बघू देत का तर